नमस्कार पब्लिक, तर आपण आलतो शेतामध्ये आमच्या, की शेतामध्ये आपलं खत टाकणं चालू झालं म्हणून शेतामध्ये आलतो आपण. आता खत टाकणं झालेलं आहे, तर तेच बघासाठी आलतो आपण, खत टाकलं का नाही. तर मित्रांनो, आपल्या शेतामध्ये खत टाकणं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर हेच बघासाठी आलतो आपण. म्हणजे मोगा धरून चालू होतं, मी तिकडं ते पाईप लाईनीचं काम करीत होतो, ते पाईप तुटला होता, आपल्याला ते पाईप बसायचा होता. तर मी तिकडं काम चालू होतं, म्हणलं इकडं बघावं खत टाकलं का नाही, झालं का नाही. ते खत टाकून गेले ते आपले बटायदार. तर मित्रांनो, ते तिकडं बैल जे आहे ते तिकडं पाळी मारता सरकीमध्ये, पाहू शकता. तर मित्रांनो, काल पाऊस झालता म्हणून आपण म्हटलं खत टाकून घ्यावं थोडा. आपला पाऊस काय जास्त नाही झाला, थोडाफारच झालता. पण म्हणलं आता आज डबल येईन, तर आज ऊन लई पडलेलं आहे मित्रांनो. या बी सरकीला खत टाकणं झालेलं आहे मित्रांनो, म्हणजे साऱ्या सरकीला खत टाकणं झालेलं आहे मित्रांनो आपल्या.
तर मित्रांनो, आपली सरकी बी मोठाली झाली बरेच, आपलं कमरा इतकाली झालेली आहे आपली सरकी, चांगली मोठाली सरकी झालेली आहे. फक्त मित्रांनो हिला खत टाकायचं राहिलं होतं, आपण खतं टाकलं. पाऊस येत नव्हता तर काल थोडा पाऊस झाला म्हणून म्हणलं खत टाकून घ्यावं, तर आपण सरकीला खत टाकलं आता. तर मित्रांनो, आपल्या सरकीला खत टाकणं झालेलं आहे. तर आपली पाईपलाईन बी जोडायची होती, तर पाईपलाईन बी जोडलेली आहे आपण. तर बाय मित्रांनो, भेटूया आपण आता पुढल्या ब्लॉगमध्ये.